MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
एमआयटी विश्वशांती विद्यापीठाचा पुरस्कार राजा माने यांना प्रदान. एमआयटी विश्वशांती विद्यापीठाचा समर्पित जीवन गौरव पुरस्कार संपादक, माध्यम तज्ज्ञ व राजकीय विश्लेषक तसेच डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांना एमआयटी विद्यापीठ व समूहाचे संस्थापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या हस्ते बहाल करण्यात आला. लोणी काळभोर येथील जगातील सर्वात उंच म्हणून नोंद झालेल्या शांती घुमटात हा शानदार सोहळा पार पडला. विज्ञान, तत्वज्ञान आणि अध्यात्म विश्वशांती चळवळीतील 10व्या जागतिक विश्वशांती अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाच्या सत्रात हा सोहळा संयोजक डॉक्टर विश्वनाथ कराड आणि भारतीय महासंगणकाचे जनक शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर यांनी आयोजिला होता. गेल्या 40 वर्षात राजा माने यांनी समर्पित भावनेनं पत्रकारितात केलेल्या सेवेचा गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर कराड यांनी आपल्या भाषणात विश्वशांती चळवळीची महती विशद केली. या चळवळीतील पत्रकारांच्या सहभागाची गरज त्यांनी स्पष्ट केली.